तर हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि सर्व माझ्या मित्रांना आणि ताईंना आणि दादांना गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा आणि सगळ्यांना शुभ गुढीपाडवा.
हा, सगळ्यांना.
आणि मित्रांनो, आज आपली स्वीट बकुळा कशी दिसते सांगा.
<laughs> आलात माझ्याकडे.
अरे अरे तू अगं खाली बस, खाली बस, खाली बस दोन मिनिट.
<laughs> मला रांगोळी काढायची.
बर बकू बकुळा रांगोळी काढते.
मग इकडं आहे.
आणि एखादी व्यक्ती जर छान दिसत असेल, सुंदर दिसत असेल, जिथली तिथं असं आवरून बिवरून नवी साडी घालून मस्तपैकी जर रांगोळी दारात काढत असेल, सगळं धु धुवून वगैरे पायऱ्या वगैरे, तर त्या व्यक्तीची तारीफ करणं गरजेचंच असतं. हां, सग सगळीजण आज करतात, पण आपण पण थोडीफार तारीफ केलेली बरी असते. तर असू दे. तर इकडं बकुळाची कशी रांगोळी चालली तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दावतो. आणि सगळ्यांना आणखी एकदा शुभ गुढीपाडवा. आणि मित्रांनो, <clears throat> तर हे आपलं जे फार्म हाऊस आहे, आता मी आणि अश्विनी बसलोय, तर आज आपल्या फार्म हाऊसला दोन वर्ष पूर्ण झाले आहे ना अश्विनी?
हो, आज पाया म्हणजे दोन वर्षापूर्वी पाया काढला.
हां, दोन वर्षापूर्वी आपण पाया काढलेला. तर असू द्या, तुमच्या आशीर्वादानं सगळ्यांनी मला साथ दिली, सगळ्यांनी चांगल्या कमेंट केल्या, दादा करतोय ते चांगलं करतोय, असंच करत राहा, खूप छान होतंय, भारी होतंय. असं करत करत तुम्ही सगळ्यांनी मला झाडावर चढवलं, मी झाडावर चढलो आणि आपलं घर पूर्ण झालं. असं द्या, मस्त झालं, आनंद आहे.
अहो support केला की हो तुम्हाला किती.
<clears throat> नाही नाही, खरोखर म्हणजे लय लय जणांनी सपोर्ट केला, म्हणजे खूप खूप खूप
सगळे म्हणायचे, म्हणजे समजत नव्हतं कोणाला काय काय चाललंय ते, पण करतोय हे चांगलं करतोय असं वाटायचं.
सगळ्यांनी म्हणजे खूप
काहीतरी चाललंय, धडपड चाललंय पण ते चाललंय.
धडपड चाललेली, म्हणजे माझी जी धडपड चाललेली ती सगळ्यांनी म्हणजे कसं असं ती मस्त वाटलं. आणि ॲक्च्युली दोन वर्षातच पूर्ण झालं, काही नसताना झिरो टक्क्यात असताना म्हणजे माझं साम्राज्य उभं झाल्यागत वाटतं मला, असं घर झालं पूर्ण तरी. आणि आनंदी आहे मी, हॅप्पी. तर असू द्या, असंच हॅप्पी राहणार मी. आणि तुम्ही पण सगळेजण हॅप्पी राहा.
तुम्ही पण सगळ्यांनी,
आणि आज लय कडकड करू नका, मस्तपैकी घरी बसा, फॅमिलीला वेळ द्या. आणि मग हां, ह्यांच्यासारखं म्हणजे माझ्यासारखं आजच्या दिवस आपापल्या फॅमिलीला वेळ द्या.
आमच्या ह्यांच्यासारखं
आणि मस्तपैकी तुम्हाला आता काय करतो, ह्यांचं कसं चाललंय ते धावतो.
झाले आता राहते.
तर चला, आपली अश्विनी काय करते, चो काय करते आणि आपली माही काय करते.
आवरा की तुम्ही, आवा आमचं झालंय सगळं आता.
आपल्याला बांबूच बारका आहे आता, आपली आपली गुढी घराच्या बरोबर जाईना, तर कसं काय करायचं नसतं ना तसं काय.
असू द्या, असं नसतं काय, असू द्या, नसतं तसं काय.
हां, तर मस्त बघा का माझ्या चिवूने तिथे एक छोटीशी रांगोळी काढली. आणि आज काय झाले, आमचा पांढरा कलरच संपला आहे.
अहो रात्री त्यासाठी गेली होती, नव्हतं सगळं संपलीच होती रांगोळी.
हां, रांगोळी संपलेली का? बरं ठीक आहे, तर असू द्या. तरी इडी वाकडी का होईना, कशी का होईना, बकुळाने छोटेसे छानसे लहानसे काढले.
हा
आणि अनुष्काचा आज काय रांगोळी काढायला मूड दिसत नाही.
तीच तीच बसल्या
तुझं उरकत होतं का? बरं, सकाळ सकाळ. आणि अनुष्का एक छान गाण्यावर थोड्या वेळाने डान्स करणार आहे आणि व्हिडिओ येणार आहे. येणार आहे का? ठीक आहे, चला तर करू आपली पाडव्याला सुरुवात, गुढी उभरायला.
चाललंय.
चला तर मित्रांनो, आपली गुढी पाडव्याचं चालू झालंय. आणि कसं आपल्याला काय ह्याच्यातली माहिती नाही, पण चाललंय आमचं दोघाचं नवरा बायकोचा काळा बाजारचं, म्हणजे एवढं पण
माहिती नाही माझी तर सकाळ काय म्हणतात ते लहानपणापासून बघत आला असाल की.
आलो. एक मिनिट, हे धर बांधून दे व्यवस्थित, बांधून दे, करून दे जिथले तिथे. लय गुढीचा नाद मला असं उभं करायचा नाही. लहानपणी काय करायचो, गाठी घ्यायचो, गळ्यात बांधायचो, नाक्या वस्तीवर येडा घालून यायचो. लय नाद होता. पण आजकालची पोरं पहिल्यासारखी काही करत नाहीत. पहिलं आमचं जुनं लय चालायचं, गाठी घ्यायची, गळ्यात घालायची, थोड्या वेळ झालं की एक गाठी खायची, पुन्हा लगेच दुसरी गाठी, लगेच तिसरी गाठी, असं करत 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 दिवसभर. आणि आम्ही काय करायचो, पत्र्यावर चढायचो आणि ह्याच्या त्याच्या गाठी आम्ही तोडून खायचो. <laughs> लय आम्ही कलाकार आदमी होतो. पण काय आजकालची पो आणि ती कलाकारी खरंच म्हणजे ते दिवस आठवलं तर लय भारी वाटतं. आजकालची पोरं तशी नाहीत, छत्रपती नाहीत. आम्ही लय छत्रपती होतो सांगायचं म्हणलं तर. <clears throat> काय होतं, कुणा जे जी बारकी असेल ना, मावादाव चढायचो, ह्याच्या घरावर त्याच्या घरावर, त्याच्या घरावर ह्याच्या घरावर, सगळ्याच्या गाठ्या तोडून बिडून खाऊन टाकायचो आम्ही. <clears throat> लय मजा यायची. संध्याकाळी त्यांना गाठी उतरवायला ठेवत नसायचो अनुष्का. <clears throat> तर असू दे. <clears throat> पूजा केली का? हे केली ना.
उभा करा की आधी,
झाले.
खाली खालीच ठेवा.
नाही मग लय बारकं होईल ग, बांधता येत नाही. दे हात लावेल. थांबा, बंद कर.
काय नाही, तशी केली उभा गुढी. कर पूजा.
थांबा.
मध्येच फोन स्विच ऑफ झाला म्हणून व्हिडिओ कट केला. तर आता काय आता बोलायला आमच्या ह्यांनी काय शब्द ठेवलं नाही. तर मी आधी चार पाच दिवस झालं म्हणते आपण धुवून घेऊ धुवून घेऊ धुवून घेऊ. काल पण दुपारी आलं पण नाही म्हणलं नको. आणि आज हो का पाडव्याचं सगळं काढलंय बाहेर. आता कसं व्हायचं
कसं व्हायचं म्हणजे कसं म्हणजे तसंच होणार नाही.
कसं व्हायचं आता काढल्या सगळ्या कलरच्या बाटल्या हे ते सगळं बाहेर आता. हो का
आता आतला कलर झाला, घ्यायचं धुवून चकाचक करून.
अहो कलर झालेला किती पंधरा दिवस झाले की.
मग मला वेळ नव्हता, मी काय करणार.
हम्म चला आज लागल्यात नेटाला, तर असू द्या शुभ मुहूर्तावरती.
असू द्या, शुभ मुहूर्त आहे. हा विषय काय आहे, आज सणासुदीचं कोण फोन करणार नाही, इकडे ये तिकडे ये, काम आहे हे ती ह्याव त्याव.
हम्म.
त्याच्यामुळं आज घरचं जिथले तिथं सगळं आज होऊन जाईल पाच सहा वाजेपर्यंत.
बर.
रात्री आल्यानंतर कलर दिला, कुठं कुठं टचअप होतं वरचं कौलाचं खाली सांडणारं, मग राहिलेलं आता उरकून घ्यायचं.
हम्म.
चल बा, घे हेल्मेट आणि ते बाहेर.
चला चाललंय आवरायचं, बघूयात दिवसभर कसं कसं होतंय, काय काय होतंय ते.
हम्म. हा बघू बघू.
आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आता चला करावं सुरुवात. आता घेतलं ह्यांनी लय मनाव घर धुवायचंय, तर घेऊया, धुवूनच घेऊया मस्तपैकी.
हम्म.
तुम्हाला दुसरा व्हिडिओ धुतल्यालाच येईल, घर धुतल्याला पण नाही येणार, डायरेक्ट वन्स मोर पहिलं जसं होतं तसंच सगळं चकाचक.
तसंच येणार. हा,
चांगला गजरा आहे होती. हो ठेव व्यवस्थित हो का,
पत्र दोन होतं ना आपल्यात, आहेत ना.
हाय तर पत्र हे. तर काय म्हणता मग अजून
काय म्हणतोय तो तुला उरकू लागलं.
उरकू लागू आहे तर असू द्या, बाय सगळ्यांना.
हम्म.
इथंच व्हिडिओ टॉप करते. आता स्वयंपाकाचं कसं व्हायचं काय माहिती काय. आता तिकडं आत्यांकडे गेली नाही, सकाळचा चहा नाश्ता झालेल्या, भांडी अजून इथं इथं भांडी घासायची तर इथं किचन तेवढं सगळं आवरलंय.
अनुष्का त्यातलं खेळणं काढ पुढचं.
इकडं काय आता राडा होणार नाही इथून हो का. इकडं परत सगळं धुतलं होतं, पण इकडं पल परत कलर सगळा सांडलेला आहे. आता ही पण सगळं धुवा लागेल.
आता फक्त स्टोर मधलं कलर राहिलं.
स्टोर रूममधला राहिला ना तर सगळं सामान बसलं असतं.
ते काय करतो, सगळं धुवून झालं ना मी कलरचा एक हात देतो
मग आधीच द्या की, पण पाणी येईन वरनं सगळं खाली.
त्याला, तास पाणी हे नंतर ते तेवढंच पुसायचं कागद हातात.
बरं असू द्या, बाय सगळ्यांना.
चला बाय सगळ्यांना.